नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोक कामाच्या ओझ्यापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. आळस बाजूला ठेवून तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी मनापासून प्रयत्न कराल. आज एखाद्या विशिष्ट कामासाठी केलेल्या मेहनतीचे चांगले परिणाम मिळाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. इतरांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका आणि तुमच्या कामाच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. घरातील मोठ्यांचा आदर आणि सेवा करण्याची संधी सोडू नका. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना मेहनतीने कामात यश मिळेल. कोणताही विशेष निर्णय घेण्यापूर्वी ज्येष्ठांचे मत अवश्य घ्या. व्यस्त असूनही तुम्ही नातेवाईक आणि मित्रांसाठी वेळ काढाल. यामुळे नातेसंबंध मजबूत होतील. धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातही तुमची श्रद्धा वाढेल. आज नवीन संपर्क करताना काळजी घ्या, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. मुलांवर जास्त निर्बंध घालू नका. सहकार्याची वागणूक ठेवा. घरातील वडीलधाऱ्यांचा मानसन्मान जपा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांनी महत्त्वाची कामे प्राधान्याने करा. नियोजनबद्ध पद्धतीने काम करा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. ज्येष्ठ व अनुभवी व्यक्तींचे अनुभव व मार्गदर्शन मिळेल. मुलाकडून एखादी चांगली बातमी मिळाल्याने मन प्रसन्न राहील. आज वैवाहिक जीवनात जवळच्या नातेवाईकापासून विभक्त झाल्यामुळे चिंता राहील. राग आणि कडू बोलण्यावर नियंत्रण ठेवा. तरुणांनी त्यांच्या करिअरवर अधिक लक्ष केंद्रित केले पाहिजे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांची दिवसाची सुरुवात सकारात्मक होईल. तुमच्या इच्छेनुसार कामे पूर्ण होतील. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. ज्यांना परदेशात जायचे आहे त्यांच्या कामातील अडथळे दूर होतील. आज तुम्ही वेळेची किंमत समजून घ्या आणि फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. लवकर यश मिळविण्यासाठी चुकीच्या गोष्टी करू नका. अचानक काही खर्च होऊ शकतो, जे टाळणे अशक्य होईल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांच्या अनेक प्रकारचे विचार मनात येतील. त्यांची अंमलबजावणी करणे फायदेशीर ठरेल. दिवसाच्या सुरुवातीला महत्त्वाच्या कामांची रूपरेषा तयार करा. तुमच्या संपर्क आणि मित्रांना भेटणे फायदेशीर ठरेल. वैयक्तिक समस्याही दूर होतील. आत्मविश्वास आणि संयम यांचा सकारात्मक वापर करा. आज निष्काळजीपणा आणि मौजमजेमुळे तुमचे नुकसान होईल. कोणतेही विशेष काम करताना त्याच्या सर्व पैलूंचा विचार करणे गरजेचे आहे. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांची ग्रहांची स्थिती अशी होत आहे की राजकीय आणि सामाजिक क्षेत्राशी संबंधित लोकांना फायदा होऊ शकतो. कौटुंबिक समस्यांवरही समाधान मिळेल. अभ्यास आणि करिअरशी संबंधित उपक्रम गांभीर्याने घ्याल. मीडिया आणि नवीन तंत्रज्ञानाशी संबंधित माहिती घेण्यावर भर द्या. वेळेनुसार आपल्या वर्तनात बदल करणे महत्त्वाचे आहे. मुलांशी व्यवहार करताना त्यांच्या दृष्टिकोनातून पाहणे योग्य ठरेल. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती अनुकूल आहे. भविष्यातील नियोजन करता येईल, जे फायदेशीर ठरेल. जे यश तुमच्या हातात आहे ते साध्य करण्यात उशीर करू नका. तुमचे व्यक्तिमत्व आणि प्रभावी भाषण इतरांवर चांगली छाप पाडेल. आज तुम्ही कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. खेळकरपणा आणि निष्काळजीपणा तुम्हाला तुमच्या ध्येयापासून वळवू शकतो. विचार न करता जोखीम घेऊ नका. तसेच कोणालाही उधार देऊ नका. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत धकाधकीचा असेल. तुमच्या मेहनतीचे अपेक्षित फळ मिळाल्यानंतर तुम्हाला थकवा जाणवणार नाही. उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये बळ येईल. घराच्या देखभालीच्या कामाबाबत कुटुंबासोबत योजना आखल्या जातील. आज शेजारी किंवा मित्रासोबत एखाद्या छोट्या गोष्टीवरून वाद वाढू शकतो. रागावण्याऐवजी शांततेने उपाय शोधा. आर्थिक संबंधात काही अडचणी येतील. तुम्ही एखादे वाहन किंवा मालमत्ता खरेदी विक्री करण्याचा विचार करत असाल तर ते पुढे ढकलणे चांगले. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
धनु राशी. आज या राशीचे लोकांनी नियोजन करून एखादे विशेष काम केल्यास यश मिळेल. घरात मित्र किंवा पाहुणे येऊ शकतात. तुमची समजूतदारपणा आणि बुद्धिमत्तेने तुम्ही कामे सुरळीतपणे पूर्ण करू शकाल. आज लोकांशी बोलताना संतुलित शब्द वापरा. तुमच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडू शकते ज्यामुळे संबंध बिघडण्याची शक्यता आहे. केवळ वैयक्तिक कामात स्वतःला व्यस्त ठेवणे चांगले. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मकर राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून घरामध्ये सुरू असलेल्या तणावावर समाधान मिळेल. तुम्ही तणावात न पडता तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. वैयक्तिक निर्णय घेताना तुमच्या क्षमता आणि कलागुणांवर विश्वास ठेवा. तुम्हाला फायदा होऊ शकतो. आज तुम्ही बोलताना नकारात्मक शब्द वापरू नका. इतरांसमोर तुम्हाला लाज वाटू शकते. वाहने किंवा कोणतीही यंत्रसामग्री अत्यंत काळजीपूर्वक वापरा. नात्यातील अप्रिय वार्ता मिळाल्याने मनात दुःख राहील. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचा काही दिवसांपासून सुरू असलेली कोणतीही चिंता दूर होईल. जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन तुमचे विचार आणि आत्मविश्वास मजबूत करेल. मौल्यवान वस्तूंची खरेदी देखील शक्य आहे. आज कोणताही निर्णय घेताना व्यावहारिक असणे गरजेचे आहे. भावनिक असल्याने छोट्या नकारात्मक गोष्टीही तुम्हाला त्रास देऊ शकतात. मुलांसोबत थोडा वेळ घालवल्याने त्यांचे मनोबलही उंचावेल. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांची ग्रहांची स्थिती खूप अनुकूल आहे. दीर्घकालीन लाभ देणारी योजना विचाराधीन असेल तर त्यावर काम करण्यासाठी योग्य दिवस आहे. वैयक्तिक वाद असल्यास प्रयत्नांनी संबंध सुधारतील. आज दिवसाच्या सुरुवातीला अचानक काही त्रास होऊ शकतो. वरिष्ठांचे मार्गदर्शन व सल्ले अवश्य पाळा. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तसेच अतिरिक्त खर्चामुळे बचत करणे शक्य होणार नाही. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.